आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या हॅलो हा बोला की सर रेडिओ साहेब ते मुखेडला एआरचं पद रिक्त आहे हा सर हा आणि ते मला बोलल्याशिवाय तिथलं तुम्ही कोणाला ऑर्डर काढू नका काय हरकत नाही काय हरकत परस्पर काही कारभार करता मी काम सांगितलं होतं तुम्ही ते केलं नाही कुठलं सर मी तुम्हाला त्या शिक्षकांच्या पतपेढीवर जागा तुम्ही ते मी तुम्हाला म्हटलं होतं की तिथल्या त्या माणसाची बदली झालेली आहे त्याने रिपोर्ट सबमिट नाही केला तुम्ही तो बॅक मध्ये सबमिट करून घेतला मी सीएम कडे तुमची तक्रार करणार आहे मी नाही नाही असं काय करू नका तुम्हाला मी काय म्हटलं होतं मी तुम्हाला सरकारमधला एक प्रतिनिधी म्हणून तुम्हाला जबाबदारी सांगितलं होतं की त्या माणसांनी रिपोर्ट सबमिट सबमिट केलेला के नाहीये आणि तो मध्ये सबमिट करेल ते करून घेऊ नका होय होय तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही तो सबमिट करून घेतला त्या लोकांनी शिक्षकांच्या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या त्या नियम भाग्य आहेत आता सभागृहामध्ये तो प्रश्नही होईल तुम्हाला तिथे बोलवतील तो भाग वेगळा परंतु माझ्या मतदारसंघामध्ये कुठल्याही नियुक्ती करताना मला बोलल्याशिवाय करायचे नाही काय हरकत नाही ठीक आहे तिकडे आमदार साहेबांना बोला पवार साहेबांना इल्यान से बोलता ना हां जी सर जी एवढी तुमच्या मध्ये डेअरिंग कस काय हो नाही नाही डीअरिंग कस सर असं नाही सर नाही नाही तसं नाही हो ना सर नाही हो तुम्ही हायकोर्ट ने तुमच्या विरुद्ध आशेर ओढले जी तुम्ही कुठल्या आमदाराला गिणायला तयार नाही राष्ट्रपती ककाय तुम्ही भरली नाही असं नाही कुड करणारय तुम्ही नाही सर असं नाही मी सेवा सोसायटी मध्ये एवढी लाच सोसेन तुम्ही पटकन तिथं प्रसाद निंदा हे रेकॉर्डिंग करा व्हायरल करा नाही तस नाही तुम्हाला खूप मस्ती आहे तुमच्या पैशाची तुम्ही नियमाचे उल्लंघन करून शासनाच्या विरोधात तुम्ही वाटत ते करायला लागलेत का तर तुम्ही रिटायर व्हायला लागलेत नाही तुम्ही हे लाचे पैसे तुमच्या घेणार आहेत का नाही नाही असं नाही सर नाही तुम्ही सरांच्या तुमच्या भविष्याच्या तुम्हाला पैसे नाही नाही नुकसान करून शासनाची फसवणूक करून तुम्ही हे जे हरामखोरपणा कर करायला लागला तुम्हाला पसणार नाही सर राज्यमंत्री महोदयाने पत्र दिला फालतूपणा बोलू नका मला करू नका मी घालून घेतली तुम्ही तुम्ही कुठल्या गावचे तुम्ही कुठल्या जातीचे मला काय नाही पण तुम्ही शासनाच्या विरोधात आहात नाही सर करताय तुम्हाला वाटते की मी रिटायर झालो की मला कोणी पकडत नाही काढून कुत्र्यासारखं तुम्हाला मारण्यात येईल नाही नाही मी ती फाईल दाखवतो चौकामध्ये नाही नाही चौकामध्ये नाही भेटतो ना आप सर आपल्याला काढून नाही नाही तसं नाही मी ठेवणार नाही मी करू नका आता जे ऑर्डर आलेला आहे सर नियमाप्रमाणे आहे तो केला हो नाहीत हो सर याद रखा नाही आपलंच पत्र तुमचा कुत्र ज्याला तुम्ही पैसे वाटून घेतलात नाही नाही तसं नाही बदला सांगा हो सर बदली हो त्यालाही मी सोडणार नाही मी त्याला सांगतो काय तुमचं तुम्हाला वाटतं नाही नाही असं नाही पत्राच्या अनुषंगाने कार्यवाही नो सर हो सर आहे तुमचं वय किती आहे आता तुम्ही आमदारांच्या विरोधात जाऊन शासनाच्या विरोधात जाऊन काम करताय तुम्ही काय अमेरिकेला पडून जाणार का नाही नाही असं नाही तुमचं नाही जालना जिल्ह्यात पण लांब नाही किती वेळ लागते इथून माणसं पाठवून पकडायला तुम्हाला नाही नाही डोंट बरी सर तसं काय होणार नाही प्लीज आता नाटक करू नका जर फोन आला हो सर चुकीचं काम करायला किंवा तुम्हाला पैसे देऊन जर यायची जर तयारी असेल घेऊ नका पैसे घेऊन आज घेऊन नाही नाही अजिबात नाही सर, नहीं, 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 सर। तुम्हाला शेवटची वॉर्निंग द्यायला मी त्या पात्राप्रमाणे होईल डोंट वरी सर प्लीज कधीपर्यंत करणार किती वाजे सोमवारी सोमवारी सर प्लीज अरे बाळा सोमवार उद्या आहे तुला माहिती काय जर तुझा जर फोन आला नाही आणि तू कारवाई केला नाहीस मी आपल्याला फोन करतो सर प्लीज नक्की नाही तू मरशील नाही नाही असं नाही तू रिटायर तरी तुझी जिंदगी बर्बाद कशी होईल तू हे जे कारनामे मी केले ना शासनाची फसवणूक पद्धतीने काम तू मरशील नाही तसं होत नाही सर प्लीज मी करतो का तुला बा नाही नाही कार्यवाही करतो सर सोमवारी प्लीज उद्या नाही केलं तर याद रख हो सर प्लीज प्लीज ओके सर ठेवू सर महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका